रमजान हा जगभरातील मुस्लिमांचा उपवास करण्याचा इस्लामी पवित्र महिना आहे. ईद उल फित्र रमजान महिन्याच्या शेवटी ईदचा सण साजरा केला जातो. रमजान महिन्याचा शेवटचा आठवडा असून बाजारपेठ खुलली आहे. तसेच अहमदनगर येथील कोठला या भागात रोजा अफ्तारी खरेदीसाठी चांगलीच गर्दी पाहायला मिळते. विविध खाद्यपदार्थ पदार्थांचे स्टॉल लावण्यात आलेले पाहायला मिळतात. मुस्लिम बांधव इफ्तारच्या वेळी खरेदी करताना दिसतात. कडाक्याची भूक लागली असतानाही कुठलाही पदार्थ चाखत नाही, फक्त याच भीतीपोटी की माझा पालनहार मला पाहत आहे. त्याला माहीत आहे की अल्लाह हा प्रत्येक गोष्टीचे आणि प्रत्येक परोक्षाचे ज्ञान बाळगतो. त्याच्या वाचून कुठलीही गोष्ट लपलेली नाही. अल्लाहचे भय त्याच्या मनात असल्याने तो असे कुठलेही कृत्य करत नाही की ज्यामुळे त्याचा रोजा मोडला जाणार. इफ्तारीची वेळ झाल्यावर सर्व मुस्लिम बांधव एकत्र येऊन प्रार्थना करून इफ्तार करतात. ईद हा मुस्लिमांचा महत्त्वाचा सण आहे. रमजान हे मुस्लिमांच्या बारा महिन्यातील एका महिन्याचे नाव आहे. रमजान महिना अत्यंत पवित्र मानला जातो. इस्लाममध्ये ईद उल फित्र हा सण रमजानचा संपूर्ण महिना उपवास केल्यानंतर नवीन चंद्र पाहण्याच्या निमित्ताने साजरा केला जातो. हा उपवास सोडण्याचा सण म्हणूनही लोकप्रिय आहे. हा सण रमजानच्या शेवटी साजरा केला जातो.
प्रतिनिधी महेश कांबळे.